शिवसेना शिंदेचीच असं सांगितलं शिवसेनेचे जे पक्षप्रमुख होते उद्धव ठाकरे यांचं पदही ही ग्राह्य धरलं नाही दोन हजार अठराची जी तुमची काय शिवसेनेची घटना होती ती ग्राह्य धरली नाही दोन हजार बावीसची ची जी घटना शिंदे साहेबांनी दिली होती त्यांची घटना ग्राह्य धरली अशा पद्धतीने बघता एक शिवसैनिक म्हणून या घटनेचा आणि या निकालाचा पहिल्यांदा तर एक शिवसैनिक म्हणून मी निषेध करतो आणि हे आम्हाला अपेक्षितच होतं आपापल्या सोयीनं दोन हजार अठराची अमान्य करायचं एकोणीसशे नव्याण्णवची मान्य करायचं निकाल देण्यासाठी शिंदे सरकारच्या बाजूनं किंवा आमच्या शिवसेनेच्या मूळ शिवसेनेच्या विरोधात जर निकाल देण्यासाठी सोयीनं घेतलेली घटना सोयीनं मान्य केलेली घटना आणि त्यांनी वापरून हा जो निकाल दिला आणि त्याचबरोबर घटनेची पायमल्ली करून सोळा आमदारसुद्धा त्यांनी पात्र केलेले आहेत मी यावरून इतकंही बोलू शकतो की माननीय न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निकाल आहे त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेला आहे की शिवसेनेचे सुनील प्रभू हे प प्रतोद म्हणून त्यांनी मान्यता दिलेली आहे आज त्या न्यायालयाच्या निकालाची सुद्धा पायमल्ली झालेली आहे त्यांनी पुन्हा भरत गोगावले यांनासुद्धा प्रतोद म्हणून मान्यता दिलेली आहे म्हणजे न्यायमूर्तींचं आज आपलं सर्वोच्च स्थान आहे सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालय आज त्यालासुद्धा सुद्धा ह्यांनी जुमानलं नाही म्हणजे किती मोठ्या प्रकारचं या प्रकारची ही दंडेलशाही आहे किती लोकशाहीचा खून आहे येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये जनता